भाजपचे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांचा काँग्रेसवर आरोप. काय नेमके आरोप आमदार पाटील यांनी केलेत बघूयात त्यांच्या पत्रकार परिषदेतून.
आत्ताच मी आपल्यासमोर माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की लातूरचे आमदार म्हणून एकोणीसशे ऐंशी साली सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेबांना या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आणि साडेआठ वर्ष मंत्री म्हणून जवळपास वीस बावीस वर्ष त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव अमित भैया देशमुख जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी मला वाटतं राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. आणि आता त्यांचे दोन्ही भाऊ लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये आमदार म्हणून या ठिकाणी करतायत. जिल्ह्याची सत्ता आणि राज्याची सत्ता त्यांच्या हातामध्ये राहिली, परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा किंवा विशेषतः लातूरचा जो विकास व्हायला पाहिजे तो दुर्दैवानं त्यांच्या कारकिर्दीमध्ये होऊ शकला नाही. त्याचं कारण असं आहे की आपण बघितलं असेल की लातूरची जी एम I D सीमध्ये जी इंडस्ट्री आहे, एम I D C, त्या लातूरच्या एम I D सीमध्ये एकसुद्धा कारखाना त्यांच्या एवढ्या या राजकीय कारकिर्दीमध्ये आला नाही. उलट त्या ठिकाणी मी आता सांगितलं की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक आमचा बोगीचा कारखाना इथं दिला आणि त्यामुळे कुठल्या प्रकारचा आला नाही. मी सांगितलं की बावीस वर्षापूर्वी त्यांनी आपल्या उजनी धरणातनं पाणी आणण्याचं भूमिपूजन केलं, पण एक थेंबर पाणी इथं आलं नाही. लातूरचं नाव संपूर्ण जगामध्ये कशासाठी प्रसिद्ध आहे? लातूरचं नाव लातूरला भोगीनं पाणी आलं म्हणून प्रसिद्ध आहे. एका बाजूला या ठिकाणी आम्ही शिक्षणाच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहोत, परंतु उजनीचं इथं लातूरला पाणी आलं नाही म्हणून त्याचं नाव संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झालं. आणि त्याच पद्धतीने आपण बघतोय की पाण्याची व्यवस्था नाही, लातूरच्या महापालिकेमध्ये कचऱ्याची व्यवस्था नाही किंवा कुठल्याही प्रकारचा ज्या प्रकारचा विकास इथं व्हायला पाहिजे तो प्रकारचा विकास इथं झाला नाही. आणि म्हणून आपण पाहतोय की आज लातूरमध्ये जसं आता मी सांगितलं की ज्या पद्धतीनं सन्माननीय शरदराव पवार साहेबांनी आपल्या पुण्याचा किंवा त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड आज आय टीमध्ये संपूर्ण देशामध्ये नंबर एक आहे, परंतु लातूरचा इथं तशा प्रकारचा विकास झाला नाही. मराठवाडा विकासाच्या संदर्भात सुद्धा एवढा मोठा बॅकलॉग आहे की ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी पाहिलं नाही. आज जवळपास एक लाख कोटीचा बॅकलॉग मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये आहे. त्या ठिकाणी मग पाण्याच्या संदर्भातला असेल, ग्रामीण भागात असेल किंवा आणखीन बाकीच्या शिक्षणातला असेल. आणि म्हणून या पद्धतीनं त्यांनी निश्चितपणे विकासाकडे दुर्लक्ष केलं. आज आपण बघतोय की त्यांनी स्वतःचे साखर कारखाने इथं उभा केले, ठीक आहे, साखर कारखाने उभा केले, परंतु ज्या पद्धतीनं राज्यामध्ये आपण पाहतोय की आजच मी कालच बघितलं की कोल्हापूरच्या साखर कारखान्याने साडे बत्तीसशे रुपये टनाला भाव दिला. आमचे बाळासाहेब आपले नगरचे आमचे बाळासाहेब जे आपले पालकमंत्री होते मागं थोरात, बाळासाहेब थोरात, ते पण अत्यंत चांगल्या प्रकारे भाव देत आहेत, असे देत आहेत. परंतु या ठिकाणी आपल्या इथं तुम्हाला माहिती असेल की आपल्या ट्वेंटी न तर म्हणजे अत्यंत सर्वात म्हणजे तुमच्या ज्याला म्हणतो की रिकव्हरीप्रमाणे सुद्धा भाव दिला नाही, जे देण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे लातूर शहरामध्ये किंवा त्यांनी स्वतःचा विकास आपल्या सत्तेच्या माध्यमातून केला, एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये विलासराव आम्ही एका मोटरसायकलवर फिरत होतो, त्यांना चारचाकी गाडीसुद्धा नव्हती. मग आता त्यांच्याकडे हेलिकॉप्टर विमान आलं असं आम्ही ऐकतोय, काय खरं माहीत नाही. पण हे हे कुठून आलं सगळं हे? आम्हा आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही तुमच्या व्यवसायातनं कशातनं मिळवलं असेल, पण लातूरचा सुद्धा विकास तुम्ही करायला पाहिजे होता, परंतु दुर्दैवानं तो झाला नाही, महाराष्ट्राचाही झाला नाही. अनेक अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी पेंडिंग पडलेले आहेत, ते दुरुस्त करण्याचं काम आहे.
विधानसभेची निवडणूक आपण लढवणार आहात का? आणि योग्य तिकीट वाटप गेल्यावेळी झालं नाही, त्यामुळे तुमची संधी हुकली. यावेळेस योग्य तिकीट वाटप होईल?
नाही, कसं आहे याच्यामध्ये की गेल्या वेळेस काही प्रमाणामध्ये काही चुकीचे तिकीट वाटप करण्यात आले निश्चितपणे लातूर जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा आणखीन इतर ठिकाणी, तर त्यामुळं आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे सहाचे सहा आमदार निवडून यायला पाहिजे अशी प्रकारची परिस्थिती पक्षाची आहे, परंतु तिकीट वाटपामुळे फक्त दोन आमदार इथं निवडून आले. आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये जे वरिष्ठ आपले या ठिकाणी राज्याचे आहेत किंवा केंद्राचे आहेत, तर त्यांच्याकडे आता जसं अजितचं काम या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आहे आणि पार्टी आता गेल्या वेळेस लातूर ग्रामीण सेनेला सुटलं होतं, आता यावेळेस कुणाला सुटतं आता निश्चित माहिती नाही, परंतु जी परिस्थिती येईल त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊन निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहोत.
मित्रपक्ष आणि भाजप यांच्या यांची जी युती पाहता आता लातूरमध्ये उदगीरच्या जागेवरून वादंग निर्माण होण्याचे चिन्ह आहेत, कारण मुळात उदगीरची जागा भाजपची आहे, मात्र आता राष्ट्रवादीचे तिथं मंत्री आहेत सध्या आणि दोघंही मित्रपक्ष आहेत, त्यामुळे वाद होऊ शकतो का?
नाही, कसं आहे याच्यामध्ये आता असं काही ठिकाणी परिस्थिती निर्माण होऊ शकते तुम्ही म्हणता तसं त्या पद्धतीने, परंतु जेव्हा आपल्याला मोठा निर्णय राज्याच्या हिताचा किंवा देशाच्या हिताचा निर्णय आपल्याला घ्यायचा असतो तर त्यावेळेस काही गोष्टीला आपल्याला वाट पाहावं लागते, थांबावं लागतं, आपल्या भावनावरती थोडासा काबू मिळावा लागतो आणि त्याच पद्धतीनं निर्णय योग्य प्रकारे घेतील. कारण आता राष्ट्रवादी सोबत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशामध्ये, तर त्या पद्धतीनं त्यांना बरोबर घेऊन एकमेकांच्या सल्ल्यानं जे राज्याचं लीडरशिप आहे किंवा देशाचे लीडरशिप योग्य प्रकारे करतील अशा प्रकारचा विश्वास आहे.
भाजप सोडेल का जागा उदगीरची?
नाही, भाजप सोडेल म्हणजे त्या पद्धतीनं आता काही ठिकाणी त्यांना तसं सोडावं लागेल तशा प्रकारची जागासुद्धा, म्हणजे आपल्याला हे करण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्याला ती जागासुद्धा सोडावं लागेल आणि भाजपसुद्धा म्हणजे सर्व राज्याच्या हितासाठी तसा प्रकारचा निर्णय घेईल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास वाटतो.
Thank you thank you.